नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणारे कुरकुरीत मुगाची डाळ जी बाहेर आपण विकत घेतो ना ती, तर ही मुगाची डाळ आहे. तर माझ्याकडे बारीक आहे, जरा मोठी असली तरी चालते. तर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. तर ह्याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेते, म्हणजे डाळ आपली चांगली फुगते. आता पाणी ओतून घेते. आता अशी तास ते दोन तास भिजवून घेऊया आपण. आता ही डाळ आपली चांगली भिजलेली आहे. दीड तास मी चांगली भिजत घातली होती. आणि बघा असे जे दोन भाग होत आहेत. आता याला पाण्यातून काढून घेते. आता हे चाळणीत ओतलेलं आहे. आता यातलं पाणी नितळून घेणार आणि कपड्यावरती पसरून पंख्याखाली ह्याला हवेशीर ठेवते एक अर्धा तास. ही तशी डाळ ही सुकवून घेतली मी. ह्याच्यातलं पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. पंख्याखाली अर्धा ते पाऊण तास मी सुकायला घातली होती. आता अशी ताटात घेतलेली आहे. इथं कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतलंय. आता तेल गरम होऊन देऊ. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे कडकडीत. आता हे मी इथं हे झाऱ्या घेतलाय, ह्याच्यामध्ये ठेवते आणि डाळ अशी तळून घेते. तेल कडकडीत झालं की गॅस मध्यम करून घेते. अशी चांगली अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. आता ही अशी अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली. आता काढून घेते आणि टिश्यूवरती अशी टाकून घेतलेली आहे मी. आता थोडी थोडी अशी करून सगळी तळून घेते. आता इथं सगळी डाळ मी दळून तळून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घेते. गरम गरम आहे असतानाच मीठ मिसळून घ्यायचं, म्हणजे लागतं चांगलं डाळीला. अशा प्रकारे आपली कुरकुरीत डाळ तयार घरच्या घरी. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.